मंडळी नमस्कार, कोकणच्या कोकण नगरीतून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळची पहाट, ते आपलं मंदिर नेहमीप्रमाणे दाखवतो तेच. सूर्यास्त झाल्याची वेळ झाली आहे बघा, सूर्यदेव आता उगवलंच. आपल्या केली, नारली, सुपारीचं झाड, ते आता तेच दाखवतो. चला चल, त्यांची फाडे आली. पक्ष्यांचा आवाज बघा, किलबिलाट इकडे आहेत, इकडे पण थोडेफार पक्षी आहेत. आणि इकडं आहे, तिकडं पण वाटतं. हे आता आमच्या घराच्या मागची बाजू आहे. आजची व्हिडिओसुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे, बघायला विसरू नका. जरासं काला पडलो आहे गावाला येऊन, काला तुलतुलीत झाले. पहिले जरा 2-3 दिवस व्हिडिओमध्ये जरा गोरा होतो, आता 2 दिवस नदीवरती गेल्यावरती त्याच्यामुळं पाणी चेंज झालं, वातावरण चेंज झालं, म्हणून काला पडले. आता पुण्याला गेल्याशिवाय गोरा होणार नाही असं होईल. तर चला दाखवतो काय काय ते मस्त असं. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, संपूर्ण पाहायला विसरू नका. माझ्यासोबत दादाचा मुलगा आहे बबल्या. बबल्या हाय कर, बबल्या हाय कर त्यांना. बबल्या हाय कर. हे बघ इकडं बघ, कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात बघ. नाही हे बघ. हा तिकडं दादा सोडायला निघाला परीला, नाही सॉरी, परी झोपली अजून. पिल्ल्याला आणि पायला, पायल कंडाकल्या वाटतं त्यांना. बरं त्यांना हाय कर बोलले, टाटा कर त्यांना, टाटा कर, टाटा कर. त्यांना टाटा करतोय, टाटा करतोय बाबल्या. चला, पण इकडं झाडांना पाणी घालतात. आपण पण बागेत जाऊया बघायला काय काय आहे ते. आताच्या मुलाला घरी सोडलं आणि मी जातो आता बागेत बाग बघायला. हे गावठी कवाडी, कवाडी आमच्या गावठी भाषेत याला कवाडी बोलतात. पोपलिनीच्या बागा लागल्या. सुपारीची झाडं 1 2 3 आहे वाटतं, एक कलम आहे वाटतं. 2 3 3 सुपारीच्या बागा झाडं आहेत, एक कलम आहे. आणि हे पाणी आमचं, आम्ही जे आंघोळ करतो त्याचं अँटेकचं पाईप लावून आपण घेतलं इकडं डायरेक्ट, म्हणजे ते झाडांना परत दुसरं घालायची गरज नाही असं. हे एक नारळ आहे, नारळ आमच्या घराजवळ पण आहे, नवीन घराजवळ.
इकडे काय चौथी सुपारीचं झाड आहे. एक केलंय पसावले, दिसते का काय माहिती. इथे पसावले केले, एकच पसावले, दुसरी नाही. केली. आणि मुलात ह्यांना खत पण घालायची गरज नाही. हे आमच्या जे गायींचं शेणखत असतं ते आम्ही पावसाळ्याच्या इकडेच टाकतो. त्याच्यामुळं पूर्ण ह्या मलीला आहे ना, म्हणजे आमच्या पूर्ण ह्या मली, काही ठिकाणी मलकांटी, चोंडा बिंडा काहीतरी म्हणत असते, आम्ही आमच्याकडं मली बोलतो. आता ही पहिले आम्ही भात शेती करायचो इथंच, पण आता आम्ही शेती सोडली ना, त्याच्यामुळं आम्ही इथं झाडं लावली हीच. पण त्याचं शेणखत आहे ना हे, ते पूर्ण पावसाळ्यातनं पूर्ण वाहून जातं. त्याच्यामुळे यांच्या मुदात भेटतं, ज्याच्या त्याच्या मुदात भेटतं. मग ते ना त्यांच्यामुळं खत घालायची यांना गरज नाही. आणि इकडं जरा सडेल, हे बघा, मम्मीन मडक्यात काय केला नाही, हे मडकं आहे, मडक्यात लावला नाही रताली. इकडं फुलझाडं आहेतच, इकडं खाली पण रताले आहेत. हे कसलं झाड आहेत? पालेभाजी, त्याच्यात आता मोठं होत चाललं आहे पालेभाजी. टोमॅटोचं झाड आहेत. नंतरच्या व्हिडिओत हनुमान जयंतीला आलो ना की टोमॅटो दाखवून किती लागलेले असतील ते. वांगे आहेत, वांगीला पण आता फुलं आलीत बऱ्यापैकी. इथे एक वांगं लागले बघा, दिसते. तिकडं पण टोमॅटो बरेच आहेत, टोमॅटोची झाडं आहेत. हे बघा, हे इकडं टोमॅटोची सगळी झाडं लावली आहेत. टोमॅटो आता यावर्षी बाजारात आणायला नको मुळात. आता मार्च चालू आहे ना, एप्रिल मे 2 महिने तरी, 2-3 महिने, जूनपर्यंत टोमॅटो आणायला नको बाजारातून. नंतर नंतर काय नाही भेटले तरी चालतात आपल्याला. आणि इकडे बाजूचा परिसर मावशीचा आहे. हे बघा, मावशीचा परिसर आणि मावशीचं घर इकडे. पाखरांचा आवाज बघा. याच्यावर एक चिमणी आहे बघा बारकीशी, ती बघा गेली तिकडं, एकदम बारकी.
चला जाऊया घरी, चहाची वेळ झाली, मस्त चहा वगैरे घेऊया आणि आपलं पुढचं आता काय काम आहे ते बघूया. तसं आमच्या मम्मीला बगीचा करायची लय आवड आहे, म्हणजे अशी झाडं बिडं लावायची. आता नवीन घराच्या इकडं पण पहिली जुनी जेव्हा तिकडं त्या साईडला आम्ही राहत नव्हतो त्या साईडला पण भरपूर अशी झाडं लावली होती. पण ते आता आम्ही वाहतूक म्हणजे वालू खडी वगैरे सर्व आलं, त्याच्यामुळे ती झाडं मारून टाकली. ते आता ना तिकडं राहायला गेलो तर तिकडं राहायला जाईल तेव्हा भरपूर तिकडे झाडं बघायला भेटेल. तर चला, असं आपलं नेहमी दाखवतच असतो कोथिंबीर वगैरे पालेभाजी. आज वहिनीने पाणी घातला ना, टाकला ना सगळ्यांना झोपवून. <laughs> एकूण एकाला झोपून टाकला आणि म्हणल्या उभ्या राहतील. मम्मी घालते तेव्हा ती वरनं शिपते ना, मग वहिनीनाच पाय पण घातला. ते बघा कसं करून टाकलं. आता कधी उभी राहतील काय माहिती. आणि हे बघा, मगाशी मी यांना सांगितलं तसं तिकडं खाली आम्ही खत नाही घालीत, सगळं जे काय ते उकीर. आता बघा, हे सगळं शेणखत आहे, शेणखत पूर्ण याला शेणखतच आहे. जो काय उकीर म्हणजे गोवरीचा जो खालचा भाग राहिलेला असतो उकीर, त्याला उकीर बोलतात. तर ते उकीर आम्ही यांच्या मुदात टाकतो. तो आहे तो बघा, सगळीकडे बघा तोच भेटणार बघायला. अजून पण खत नाही घालते, खत घालतील पण थोड्या दिवसांनी घालतील. आणि इथं पाणी घालायचं पण कोणचं आयऱ्या करायचं काम नाही, त्याच्यात पण एक कला आहे पाणी घालायचं, म्हणजे ते पाणी व्यवस्थित द्यायला लागतं पाटांना. ते जे म्हातारे आहेत त्यांना माहिती असतं पाणी पाटांना वगैरे कसं द्यायचं. आजकालच्या नव्या पिढीला काय त्यातलं माहीत नसतं, ज्ञानच नसतं त्यातलं कसं द्यायचं वगैरे. तर चला, चहा पण आपली आलेली आहे आणि चहा मस्त घेऊया. तर इकडं आपली चहा आलेली आहे, चहा दुधाचे बिस्किट आहेत. आणि हा आपला समोरचा परिसर, घरासमोरचा, म्हणजे जुन्या घरासमोरचा. नवीन घराचं तिकडं, नवीन घराचं एवढं दिसत नाही चांगलं. नवीन घराला झाडं लावलं आणि ते भारी दिसेल, मी सांगणार आहे झाड लावायला. चला मंडळी, या चहा प्यायला सकाळ सकाळी. कोणाच्या घरी देवपूजा तरी झाली. सकाळ सकाळी असं गावाला घंटी, कोणाकडं काय असलं कार्यक्रम की डीजे बीजे लावलेलं असेल तर ऐकायला भारी वाटतं, गाव गाव असतं. बाकी आपलं शहरात गेल्यावर काय दाखवतोच मी दरवेळी तुम्हाला. चला या गावाकडचा चहा. चहा वगैरे घेतले आणि आता मी गायींकडे आले. थोडा वेळ जरा चलवतो, ऊन पडायला लागले. किमान तरी 8:30 8:45 झाले असतील आणि गावाकडं ऊन जबरदस्त लागतं. 10 वाजले की एकदम सुसाट ऊन लागतं. तर माझ्यासोबत मम्मी वगैरे आहे इथं. मम्मी आता घरी जाईल, मी एकटाच जाणार आहे. खाली नदीवरती गेलो तर जाईन, जर गाय गेल्या तर, नाहीतर ना आपल्या परत इथूनच पाठी फिरणार आहे. तर हे बघा, हे आमचं खेळायचं मैदान आहे. इथं संध्याकाळचं आम्ही खेळत असतो. हे बघा, हे इथे स्टंप आहेत, ते पुढे ते स्टंप आहेत. इकडं आमचं सरळ सिक्स वगैरे इकडं डायरेक्ट. आणि इकडं आमच्या गाई चरतात. आता गाई थोडा वेळ चरवणार आहे, जास्त वेळ नाही. तिथून मग डायरेक्ट घरी जाणार आहे. तर असा हा गावाकडचा परिसर, पक्ष्यांचा किलबिलाट. Tweet tweet tweet. मस्त असा गावाकडचा परिसर. ओके, तिकडं आमची सगळ्यांची घरं आहेत तिकडं. इकडे इकडे दोन तीन आहेत. इकडं अशी वरवर वरवर घर आहेत अशी. तिकडे आमचं घर आहे त्या आंब्याच्या पाठीमागे. आणि बाकीचे अर्धी घरं आहेत तिकडे खाली आहेत. लाडवारी कोटा प्रमाणे बघा, परत तिथंच गाई आमच्या. तिकडनं जे बघा, तिकडनं जे धावत येतात ना त्या झाडाकडनं, तिकडून अशा धावत धावत येतात त्या डायरेक्ट ह्या झाडाखाली. आणि ह्याकडे कुवऱ्या खायला भेटतात. आणि नाहीतर हे आमचं गवत आहेच, ते मी परवा दाखवलं ते व्हिडिओमध्ये. जर कोणी बघितलं नसेल तर पाठच्या व्हिडिओ जाऊन बघा, ते हेच खातात. ते मगाशी लाडवाडी कोपरा म्हणला तो हा. इथे दोन आगऱ्यांची घरं आहेत, पलीकडे लाडांची घरं आहेत. आणि त्या खाली आमची विहीर आहे, त्या खाली समोर खाली विहीर आहे. सुके झाड आहे, पण झाडा पाखराक लय वराट. चिव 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 चिव. थोडासा फणस आहे, फणस बघा किती लागलेत, अगदी वरपर्यंत लागलेत. मस्त फणस आहे. आणि ही पाक हे आमच्या वाडीवरती आणि हे खाली विहिरीकडे जाते. तर विहिरी पण दाखवतो तुम्हाला, ती बघा खाली दाखवतो. तर ही अशी आमची विहीर, संपूर्ण पश्चिमवाडीला पाणी पुरवणार आहे. खाली लय उंच आहे ही बघा. आणि हे आमच्या असं विहिरीचा आजूबाजूचा परिसर. इकडं वरती आमची घरं राहिले. हे असं पाणी आमच्या पूर्ण पश्चिमवाडीला पुरतं. हे दोन, आता अजून पाणी भरपूर आहे, कारण आम्हाला जास्त फक्त पिण्यापुरतं वापरतो आम्ही, नाहीतर आमचं डेलीचं नळाला पाणी येतं नदीचं, आंघोळीला वगैरे बाकी सर्वाला. पण पिण्यापुरतं वापरतं, त्याच्यामुळं आम्हाला पुरतं भरपूर.
आणि किमान तरी 60-65 घरं असतील जे ह्या विहिरीवरती येतात. बाकीचे अजून एक विहीर आहे तिकडे खाली, पण तिकडे ती एक मोजकी 30 एक घरं असतील फक्त. बाकीचे आमची पाडीची जेवढी 60-65 घरं आहेत ना, ती फक्त ह्या विहिरीवर येतात. तर एक दिवस मी ती पण व्हिडिओ करेन, सर्व महिला कशी असतात, किती वाजता येतात सकाळी. आता लय जास्त करून सोमवारीच गर्दी असते. सोमवारी म्हणजे आमच्याकडं पाणी येत नाही, आठवड्यातून एक दिवस सोमवारी. तर त्या दिवशी खूप गर्दी असते. त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच दाखवेन, व्हिडिओ करेन. जर असलो वेळ मिळाला तर नक्कीच करेन. तर काल करायला पाहिजे ते, काल चुकलं माझं, काल सोमवार होता. तर घरी आलो आहे, मस्त गायींना वगैरे खायला घातले आणि आता वेळ झाली व्हिडिओ इथं थांबायची. तर वेळ जाता जाता एक दाखवतो, एक जुनी आठवण आपली दाखवतो. आमचं परी आता शाळेत चाललं आहे. हे आमचं बाई आहे, हे राणी, हे पिल्ल्या आणि आमचा बबल्या. अजून एक दोन आहेत, ती घरात आहेत. म्हणजे आमची दादाची नाही, दादाची मुलगी ही, ही आणि बबल्या. ही आमच्या वरच्या घरातली आणि ही आमच्या तिकडच्या घरातली. तर चला, तुम्ही शाळेत चालला आहेत ना? हां, जावा जावा. तर वेळ झाले, व्हिडिओ इथंच थांबूया आणि व्हिडिओची एंड पण आता इथूनच करूया. तर
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
Bye bye.
Bye.